नमस्कार मंडळी, तुम्हाला माहिती आहे का की तुमच्या नावावरती किती सिम कार्ड आहेत? आणि तुम्हाला हे देखील माहिती आहे का की जर तुमच्या नावावरती ठराविक मर्यादेपेक्षा जास्त सिम कार्ड असतील तर तुम्हाला तब्बल दोन लाख रुपयांपर्यंतचा दंड भरावा लागू शकतो. होय मंडळी, भारत सरकारने नवीन टेलिकम्युनिकेशन कायदा दोन हजार तेवीस अंतर्गत सिम कार्डसाठी कडक नियम केलेले आहेत आणि जर तुम्ही या नियमांचं उल्लंघन केलं तर गंभीर शिक्षा होऊ शकते. नेमके हे नियम काय आहेत आणि तुमच्या नावावरती किती सिम कार्ड असू शकतात आणि जर जास्त असतील तर नेमके काय शिक्षा होऊ शकते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या नावावरती असलेले सर्व सिम कार्ड नेमके कसे तपासायचे, तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मंडळी, आजच्या काळामध्ये जवळजवळ प्रत्येकाकडे एकापेक्षा जास्त सिम कार्ड असतात, पण भारतीय दूरसंचार नियमानुसार एका सामान्य व्यक्तीच्या नावावरती जास्तीत जास्त नऊ सिम कार्ड असू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर एखाद्या व्यक्तीच्या नावावरती त्या मर्यादेपेक्षा जास्त सिम कार्ड आढळले तर पहिल्या उल्लंघनासाठी पन्नास हजार रुपयांपर्यंत आणि ही चूक जर परत परत केली तर दंडाची रक्कम एकूण दोन लाख रुपयांपर्यंत होऊ शकते. आता याहून अधिक गंभीर बाब म्हणजे जर कोणी दुसऱ्याच्या ओळखीचा वापर करून फसवणूक करून सिम कार्ड घेतले तर तीन वर्षांपर्यंत तुरुंगवास, पन्नास लाख रुपयांपर्यंत दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. आता तुमच्या नावावरती नेमके किती सिम कार्ड सक्रिय आहेत, आता हे कसे तपासायचे, तर हे तपासण्यासाठी भारत सरकारच्या दूरसंचार विभागाने संचार साथी नावाचे एक विशेष पोर्टल तयार केले आहे. आता या पोर्टलवरती T A F C O P नावाची एक सुविधा आहे जी ग्राहकांना त्यांच्या नावावरती सक्रिय सिम कार्ड शोधण्याची आणि आवश्यक असल्यानंतर ते ब्लॉक करण्याची परवानगी देतं. आता हे पोर्टल वापरण्याची पद्धत अतिशय सोपी आहे. सर्वप्रथम तुम्ही T A F C O P dot Sanchar Saathi dot government dot in या अधिकृत सरकारी वेबसाईटवरती जावे. नंतर तुमचा दहा अंकी मोबाईल नंबर आणि दिसणारा कॅप्चा कोड योग्य रीतीने टाकून तुमच्या नंबरवरती आलेला ओ टी पी एंटर करावा आणि नंतर ओ टी पी टाकून लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुमच्या नावावरती असलेल्या सर्व ऍक्टिव्ह सिम कार्डची यादी दिसेल आणि त्यामध्ये सर्व दूरसंचार ऑपरेटरचे सिम कार्ड समावेश असतील. आता जर तुम्हाला या यादीमध्ये असा कोणता सिम कार्ड दिसला जो तुमचा नाही किंवा जो तुम्ही कधी देखील घेतलेला नाही तर ताबडतोब कारवाई करा आणि त्या सिम कार्डच्या समोर not my number असा पर्याय दिसेल, त्यावरती क्लिक करून तुम्ही त्याची तक्रार नोंदवू शकता. दूरसंचार ऑपरेटर लगेच ते सिम कार्ड तपासेल आणि तुमचे नसल्यास ब्लॉक करेल. आणि त्याचबरोबर जर तुमच्याकडे जुने सिम कार्ड असतील जे तुम्ही आता अजिबात वापरत नाही आणि तुम्हाला त्याची गरज नाही तर not required हा पर्याय निवडा, त्यामुळे ते सिम कार्ड त्वरित डिॲक्टिव्ह होतील आणि तुमची एकूण संख्या देखील कमी होईल. आता हे सिम कार्ड केवळ संख्या वाढवत नाही तर सायबर क्राईम, आर्थिक फसवणूक यासारख्या गुन्ह्यांसाठी वापरले जाऊ शकतात आणि त्यावेळी जबाबदारी दुसऱ्या तिसऱ्या कोणाची नसेल तर तुमची असेल, कारण सिम कार्ड तुमच्या नावावरती आहे. तसेच भविष्यामध्ये सर्व एक्झिस्टिंग सिम कार्ड धारकांना त्यांच्या सिमचे बायोमेट्रिक ई व्हेरिफिकेशन करावे लागेल, त्यामुळे फेक सिम कार्ड देखील ओळखले जाईल आणि ब्लॉक होईल. त्याचबरोबर कधीही तुमचे आधार कार्ड, पॅन कार्ड यासारखे वैयक्तिक दस्तऐवज कुणाला देखील वापरायला देऊ नका.
तसेच प्रत्येक सहा महिन्यांनी एकदा संचार साथी पोर्टलवरती लॉग इन करा आणि तुमची सिम कार्ड यादी तपासा. तर मंडळी, आजच जाऊन संचार साथी पोर्टलवरती जाऊन तुमची सिम कार्ड यादी तपासणार आहात का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा. धन्यवाद.